ठाण्यामध्ये पुढील 3 दिवस अनियमित पाणी पुरवठा होणार. आताच्या घडीची एक मोठी बातमी आपण बघतोय. नदी पात्रातील गाळामुळे पंपिंग स्टेशनवर परिणाम झालाय. मुसळधार पावसाचा ठाण्याच्या पाणी पुरवठ्यावर परिणाम होताना पाहायला मिळतोय आणि त्यामुळे पुढील 3 दिवस ठाण्यामध्ये पाणी पुरवठा अनियमित होणार आहे. आताच्या घडीची एक महत्त्वाची बातमी आपण बघतोय. ठाण्यात पुढील 3 दिवस अनियमित पाणी पुरवठा होणार आहे. नदी पात्रातील गाळामुळे पंपिंग स्टेशनवर परिणाम झालाय. मुसळधार पावसाचा ठाण्याच्या पाणी पुरवठ्यावर परिणाम झाल्याचा पाहायला मिळत आहे. अधिक माहितीसाठी जाऊयात, आपले प्रतिनिधी विशाल वैद्य आपल्या सोबत आहेत. विशाल,
गेल्या 3 दिवसांपासून भातसा धरण क्षेत्र जे आहे शहापूरजवळ, तिकडे अतिवृष्टी होत आहे. त्यामुळे नदी जी आहे ती दुथडी भरून वाहत आहे. प्रचंड मोठ्या प्रमाणात नदीचं जे आहे पाणी वाढलेलं आहे. ठाणे महानगरपालिकेला जो पाणी पुरवठा होतो तो याच भातसा धरणातून होतो. भातसा नदीचं जे पाणी आहे ते पिसे आणि स्टेम या ठिकाणी शुद्धीकरण करून मग पाणी पुरवठा पुढे करण्यात येतो. मात्र या दोन्ही ठिकाणी जे आहे या अतिवृष्टीमुळे प्रचंड प्रमाणात गाळ आणि जो कचरा आहे तो आलेला आहे. त्याच्यामुळे जे पंपिंग स्टेशन आहे तिथले जे पंप जे आहेत ते नादुरुस्त झाले आहेत. त्यामुळे वॉर फुटिंगवरती ठाणे महानगरपालिकेचे जे कर्मचारी आहेत ते 24 तास काम करतायत आणि लवकरात लवकर हे पंपिंग स्टेशन पूर्ववत सुरू करण्याचा प्रयत्न करतात. मात्र तोपर्यंत ठाणे शहरामध्ये जो पाणी पुरवठा होणार आहे पुढील 3 दिवस तो अनियमित होईल अशी माहिती जी आहे ठाणे महानगरपालिकेतर्फे देण्यात आली आहे.
अगदी विशाल, धन्यवाद दिलेल्या सविस्तर माहितीबद्दल.
Zee 24 taas.